महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा आरक्षणाच्या निमित्तानं आंतरवाली सराटी येथून जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये एक वेगळ्याच पद्धतीची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झाली. आणि मग एकूणच याच्या अगोदर सुद्धा रिपब्लिकन पक्ष सुद्धा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घेत होता आणि त्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीनेही वेगवेगळ्या सरकारमध्ये या विषयावर चर्चा चालू झाली होती. कारण की मराठा आरक्षण संविधानिक चौकटीमध्ये देता येईल का या संदर्भामध्ये सातत्यानं प्रत्येक सरकारनं प्रयत्न केला होता. कारण की आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये जे मूलभूत जे निकष भारतीय संविधानाच्या अनुषंगाने आहेत त्याच्यामध्ये कदाचित ह्या सर्व बाबी बसत नसल्यामुळे किंवा बसवता येत नसल्यामुळे या ठिकाणी काही कायदेविषयक अडचण निर्माण झाल्या होत्या. परंतु ज्यावेळेस मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे, मात्र ते कशा पद्धतीने द्यायचं याच्याविषयी चर्चा सुरू झाल्यानंतर जरांगे पाटील यांनी ही भूमिका घेतली की ती ओबीसी मधून द्यावं. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळ्याच पद्धतीची उलथापालथ सुरू झाली आणि मराठा वर्सेस मराठा अशा पद्धतीच्या संघर्षाला एक नवीनच तोंड फुटलं. निश्चितपणानं ओबीसींच्या आरक्षणासाठी एक मोठा संघर्ष देश पातळीवर उभा राहिला होता आणि त्याचा परिपाक म्हणून बहुजनांच्या मधलं आरक्षण ओबीसींना आपल्याला देण्यात आलं आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लक्षात आलं. एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना आता एका वेगळ्या टप्प्यावरती जेव्हा येऊन फसलं, ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक सुरू झाली आणि आरक्षणाचं खऱ्या अर्थानं एक वेगळ्या पद्धतीचं स्वरूप समोर आलं आणि गावामध्ये खास करून बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य असणाऱ्या गावामध्ये ओबीसी नेत्यांना बंदी आली आणि मग खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या संदर्भामध्ये संवर्धन करत असताना, संसदीय राजकारण करत असताना एक मोठा अडचण निर्माण झाली. जर गावातच जर नेत्यांना येऊन दिलं नाही तर त्याचे परिणाम लोकशाहीच्या संवर्धनाच्या दृष्टीने योग्य होणार नाही असं एक चित्र समोर आलं. त्याचा परिपाक म्हणून काही ओबीसी नेत्यांचा पराभवही झाला. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे ते अशा पद्धतीचे जातीय तटबंदी अधिक घट्ट होताना आपल्याला दिसून यायला लागले आणि निश्चितपणानं पुढच्या कालखंडामध्ये ते आरक्षण द्यावं, जातीचे दाखले द्यावे आणि ते ओबीसी मधून देण्याचे काही ठिकाणी प्रक्रिया सुरू झाल्या. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही ठिकाणी ओबीसीसाठी आरक्षण असणाऱ्या सरपंच पदावर मराठा समाजातील कुणबी सर्टिफिकेट घेऊन काही सरपंच आणि काही जागा या ठिकाणी घेण्यात आल्यानंतर ते अधिक त्याची तीव्रता जाणू लागली आणि मग Manoj Jarange Patil आणि ओबीसी समाजातील नेते मग ते छगन भुजबळ साहेब असतील किंवा इतरही नेत्यावर या पद्धतीच्या एक कलगीतुरा उभा राहिला. अशा एकूणच टप्प्यामध्ये येत असताना आजही हाच प्रश्न आहे की आरक्षण कशा पद्धतीनं दिलं जाईल आणि निश्चितपणानं शासनाने ते जाहीर केलं की आरक्षण आपल्याला देता येण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, मात्र ते ओबीसी मधून देणार नाही. या अनुषंगानं उपोषण नाट्य सुरू झालं. खऱ्या अर्थानं त्या एकूणच प्रक्रियेत त्याच्या पाठीशी कोण आहे, सरकारच्या मधील काही प्रतिनिधी आहेत का, सरकार विरोधी पक्षातील काय आहेत का, अशी वेगवेगळ्या पातळीवरची चर्चा सुरू झाली. आणि मग एकूणच असं पाहिल्यानंतर Manoj Jarange Patil यांनी आपला रोख या ठिकाणी ओबीसी नेत्यांच्या बरोबर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तो उभारला. आणि मग याच्यातून निश्चितपणानं यांच्या पाठीशी एक राजकारणाची खलबतं चालू आहेत का नाही असं आपल्याला दिसून येतं. या पार्श्वभूमीवर आता नव्यानंच त्यांनी मुंबईमध्ये येण्याचा निर्णय घेतला. मला असं वाटतं की संसदीय कार्यप्रणालीमध्ये हा प्रशासकीय पातळीवरचा या ठिकाणचा प्रश्न आहे. मात्र तो ज्यावेळेस गणेशोत्सव सारख्या उत्सवाच्या दरम्यान मनोज जरांगे मुंबईत येण्याचा जो त्यांनी निर्णय घेतला, निश्चितपणानं आपले हक्क आणि अधिकार मागण्यासाठी आपण आंदोलन आणि वेगवेगळ्या माध्यमाचा उपयोग केला पाहिजे. गोष्ट जरी खरी असली तरी खऱ्या अर्थाने या आंदोलनानंच फक्त हे होईल का, कारण की आंदोलन करून त्यांच्या मागण्या निश्चितपणानं सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. मात्र मग असं वाटतं की याच्यामधून मीडियाचा काही स्टंट उभा राहण्याची शक्यता आहे का, इथलं लोकजीवन अस्थिर होण्याची परिस्थिती निर्माण होईल का, अशा अनेक प्रश्नांना आणि एकूणच मराठा आणि ओबीसी मधला संघर्ष कदाचित एका वेगळ्या विकोपाला जाईल का, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. निश्चितपणानं या पद्धतीचा प्रश्न केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं त्याच्या पातळीवर एका वेगळ्या पद्धतीने सोडवलेला आहे. या ठिकाणी असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकाला या ठिकाणी आरक्षण 10% देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळं या पद्धतीचा निर्णय झालेला त्याची अंमलबजावणी करत असताना निश्चितपणानं आपल्याला गरिबाला आरक्षण द्यायचं आहे. आर्थिकदृष्ट्या मराठा समाजातील दुर्बल घटक आहे त्यांना या ठिकाणी सामावून घ्यायचं आहे. ही एक फार महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे आणि ती याच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं 10% आरक्षण दिले त्याच्यामधून आपल्याला निश्चितपणानं करता येईल. दुसरा एक प्रश्न या निमित्तानं महत्त्वाचा आपल्याला उपस्थित होतो. मराठा समाजाचं प्राबल्य हे प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या राजकारणाबरोबर इथल्या सहकार चळवळ, शैक्षणिक चळवळ यामध्ये आहे. मात्र या पद्धतीच्या सहकारी साखर कारखाने असतील, सूतगिरणी असेल, इथल्या असणाऱ्या शिक्षण संस्था असतील, याच्यामध्ये का म्हणून या दुर्बल मराठा समाजातील घटकाला स्थान दिलं जात नाही? मग मला असं या ठिकाणी जरांगे पाटील यांना एक नम्र या ठिकाणी विनंती करायची आहे. खऱ्या अर्थानं आपण हाती घेतलेलं काम गरीब मराठ्यांच्या एकूणच उन्नतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, तर इथल्या असणाऱ्या धनदांडक्या आणि इथलं असणारं प्रस्थापित असणाऱ्या मराठा समाजाच्या शिक्षण संस्था, साखर कारखाने, सहकारी बँका याच्यामध्ये गरीब असणाऱ्या मराठा समाजाला आरक्षण म्हणून किंवा स्वतंत्र अशी कुठली तरतूद करून त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा आग्रह केला पाहिजे. इथल्या असणाऱ्या गरीब असणाऱ्या मराठा समाजाला व्यवस्थेमध्ये सामावून घेत असताना इथल्या असणाऱ्या त्यांच्याच बंधुभावानी किंवा त्यांच्या असणाऱ्या भावकीनं या ठिकाणी राजकारणामध्ये प्रस्थापित असणाऱ्या मराठा वर्गानं या पद्धतीची स्वतंत्र तरतूद आपल्या असणाऱ्या आस्थापनेमध्ये जर केली तर गरीब मराठा समाजाचं निश्चितपणानं आपल्याला त्याचं समाधान करता येईल. कारण की मोठ्या प्रमाणावर खास करून जर पाहिलं तर या शिक्षण संस्था, सहकारी संस्था आहेत, त्याच्यामध्ये तशा पद्धतीचं कोणतं आरक्षण नाही आणि खास करून याच्यामध्ये सुद्धा मराठा समाजाचं प्राबल्य आहे, परंतु गरीब माणसांना यामध्ये सामावून घेण्याची एक मोठी संधी या निमित्तानं आपल्याला निर्माण होईल आणि त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. कदाचित भविष्य काळामधलं इथलं असणारं जे महाराष्ट्राचं नेतृत्व आहे ते कदाचित ते ब्राह्मण असणारं नेतृत्व कदाचित या वर्गातील काही प्रतिनिधींना खचत असेल, त्यामुळं मनोज जरांगे यांच्या माध्यमातून कदाचित काही खलबत पडद्यामागून कोण करते का काय याचाही निश्चितपणानं शोध घेतला पाहिजे. कारण की मुंबईत येऊन या पद्धतीचा आंदोलन करत असताना निश्चितपणानं आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. या आंतरवाली सराटीमधून ज्या पद्धतीची भूमिका आणि एक व्यापक आंदोलनची भूमिका त्यांनी जी घेतली त्या मागण्या सरकारकडून करून घेण्यासाठी इथल्या असणाऱ्या संसदीय राजकारणामध्ये आलं पाहिजे. आंदोलनाची भूमिका घेऊन तर ते आलेच पाहिजेत, मात्र त्यांनी ह्या विधानसभा आणि लोकसभेच्या माध्यमातून जर समजा आपले प्रतिनिधी या प्रक्रियेमध्ये पाठवले तर निश्चितपणानं ती लढाई अधिक चांगली आणि धोरणात्मक आणि इथल्या असणाऱ्या कायदेविषयक बाबीमध्ये बसवून संसदीय राजकारणाच्या माध्यमातून करता येईल असं मला वाटतं.